नगर मनमाड महामार्गावरील वाहतूक कोंडी फोडण्यासाठी doctor Vikhe Patil on field. नमस्कार, Sangamner Live मध्ये आपले स्वागत. आता बातमी सविस्तर पाहू. नगर मनमाड महामार्गावरील रखडलेल्या कामामुळे गेल्या अनेक दिवसांपासून राहुरी परिसरात निर्माण झालेली प्रचंड वाहतूक कोंडी आणि नागरिकांचे होणारे हाल पाहून माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन पाहणी केल्यानंतर वाहतूक सुरळीत करण्यासाठी त्यांनी केवळ सूचनाच दिल्या नाहीत, तर गरज भासल्यास होमगार्डचा पगार मी स्वतः देईन असे ठाम आश्वासन देऊन आपली संवेदनशीलताही जपली. गेल्या अनेक दिवसांपासून सकाळ संध्याकाळ महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागत असून कामाची संथ गती आणि अपुरा वाहतूक बंदोबस्त यामुळे ही समस्या अत्यंत गंभीर झाली आहे. या पार्श्वभूमीवर डॉक्टर विखे पाटील यांनी महामार्गावरील विविध संवेदनशील ठिकाणांना भेटी देऊन परिस्थितीचा सखोल आढावा घेतला. पाहणी दरम्यान त्यांना रस्त्याचे अर्धवट राहिलेले काम, शास्त्रीय आधार नसलेले वळणमार्ग आणि अपुरे पोलीस बळ यामुळे ही कोंडी होत असल्याचे प्रकर्षाने जाणवले. विशेषतः रात्रीच्या वेळी दिशादर्शक फलक आणि प्रकाश व्यवस्थेच्या अभावामुळे अपघातांचा धोकाही वाढल्याचे त्यांनी निदर्शनास आणले. वाहतूक कोंडीच्या या चक्रातून नागरिकांची सुटका करण्यासाठी डॉक्टर विखे पाटील यांनी पोलीस प्रशासन आणि संबंधित राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांची तातडीची बैठक घेतली. यावेळी त्यांनी स्पष्ट केले की वाहतूक नियंत्रणासाठी जर प्रशासनाकडे मनुष्यबळाची कमतरता असेल तर तेथे तातडीने होमगार्डची नियुक्ती करण्यात यावी. प्रशासकीय प्रक्रियेमुळे निधीची अडचण येत असेल किंवा मानधन रखडणार असेल तर त्या होमगार्डचा पगार मी स्वतःच्या खिशातून देईन, पण सर्वसामान्य जनतेला वेठीस धरू नका, अशा शब्दात त्यांनी प्रशासनाचे कान टोचले. या गंभीर समस्येवर तातडीने तोडगा काढण्यासाठी त्यांनी प्रशासनाला विशेष सूचना दिल्या आहेत, ज्यामध्ये वाहतूक कोंडी होणाऱ्या महत्त्वाच्या चौकांमध्ये अतिरिक्त मनुष्यबळ तैनात करणे, रात्रीच्या वेळी अपघात टाळण्यासाठी रिफ्लेक्टर्स आणि बॅरिकेड्सची योग्य मांडणी करणे, तसेच वाहनांच्या सुलभ हालचालीसाठी पर्यायी मार्ग निश्चित करणे या बाबींवर त्यांनी भर दिला आहे. कंत्राटदाराने कामाचा वेग वाढवून ते लवकरात लवकर पूर्ण करावे, अन्यथा कठोर कारवाईचे संकेतही त्यांनी दिले आहेत. शेवटी डॉक्टर विखे पाटील यांनी राहुरीतील जनतेलाही संयम ठेवण्याचे आवाहन केले. महामार्गाचे काम पूर्ण होईपर्यंत वाहतुकीच्या नियमांचे काटेकोर पालन करून प्रशासनाला सहकार्य करावे, जेणेकरून कोणाचाही प्रवास धोकादायक ठरणार नाही, असे त्यांनी नमूद केले. डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या या ऑन the spot हस्तक्षेपामुळे राहुरीकरांना आता मोठ्या दिलासा मिळण्याची अपेक्षा निर्माण झाली आहे. धन्यवाद.
हे अत्यंत दुर्दैवी आहे की आंदोलनाची भूमिका घेणं आणि आंदोलन पुकारणं या पलीकडे जाऊन कुठल्याही लोकप्रतिनिधींनी फील्डवर येऊन ट्रॅफिक डायव्हर्जन झालं कसं पाहिजे, ट्रॅफिक डायव्हर्जन मध्ये कुठं चूक होते का, ते कोणीच पाहायला तयार नाही. कोणाला तरी उतरावं लागेल. त्याच वेळ माझ्यावाली मी जरा नगरपालिकेच्या महानगरपालिकेच्या प्रचारामध्ये व्यस्त होतो आणि मग आता आज जेव्हा मी घरी चाललो होतो लोणीला, तेव्हा मी विचारला हा प्रश्न, का डाय का एवढी जाम लागू राहिली रोज राहुरीमध्ये? तर ते काही गड्डा पडलं होतं, ते बुजवलं नव्हतं. तेव्हा जेसीबी बोलवला, रोलर बोलवला, तर खड्डे बुजवला, तर ट्रॅफिक सुरळीत चालू झाली. ट्रॅफिक डायव्हर्जन कशी केली पाहिजे? डायव्हर्ट केल्यानंतर होमगार्डची आवश्यकता आहे, होमगार्डची उपलब्धता नाही, कोणी कोणाला ऐकायला तयार नाही, जो तो आपल्या मनमानीने पुढे गाडी घालतो, अशी शिस्त लागू शकत नाही. आता मी त्यांना सांगितलं दोन दिवसामध्ये होमगार्डचा शोध घ्यायला. होमगार्डच्या पगाराला जर पैसे नसतील तर मी व्यक्तिगत पाच सहा लाख रुपये खर्च करतो पगारावर, आणि लोकांना त्या होमगार्डचं ऐकावं लागेल. ट्रॅफिक डायव्हर्जन जर व्यवस्थित करण्यात आलं तर ट्रॅफिक जाम होणार नाही. रस्ता होऊ राहिला, डोळ्यापुढे होऊ राहिलं, डांबर पडू राहिलं, रस्त्याची गती आहे, पण लोकांची गैरसोय न होता रस्ता होणं हे पण तितकंच गरजेचं आहे. तर तीच भूमिका माझी आहे. आता हे आता आम्ही जमिनीवर उतरलेलो आहोत, फील्ड उतरलेलो आहोत. कधी कधी काय असतं, आपण लोकांना संधी देतो पहिलं काम करायची. ज्याला लोकांनी निवडून दिले अपेक्षेने त्यांनी काम करणं अपेक्षित आहे. आता निवडून आलेला माणूस करत नसेल तर पडलेल्या माणसाला काहीतरी करावं लागेल, म्हणून मी लागलो कामाला. तर राहुरीची जनतेला विनंती आहे की थोडं संयमाने घ्या सगळ्यांनी. जे होमगार्ड आपल्याला ट्रॅफिक डायव्हर्जन देणार आहे त्या ट्रॅफिक डायव्हर्जनच्या अनुसार आपण गाडी वाहतूक सुरळीत करावी. सगळ्यांनी एकामेकाला सहकार्य करा. एका कोणाच्या एकट्याच्या घराचा रस्ता नाही, माझ्या एकट्या घराचा रस्ता नाही, पण जर तुम्ही सगळेजण एकामेकाला सहकार्य करून राहिलात तर रस्ता लवकर पूर्ण होईल आणि येणाऱ्या जाणाऱ्याची गैरसोय होणार नाही. ही आपल्या चॅनलच्या वतीने नम्र विनंती करतो. राहुरीचं सदैव प्रेम हे आमच्या परिवारावर राहिलेलं आहे आणि म्हणून त्या विश्वासाने मी सांगतो की राहुरीची जनता माझं ऐकेल आणि सगळ्या ठेकेदारांना सहकार्य करून आपल्याला पुढे जावं लागेल. धन्यवाद.